पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात मंदिर संवर्धन व सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. या मंदिरातील गाभारा दुरुस्तीसाठी येत्या शुक्रवारपासून विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन बंद राहणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीत आज बैठक झाली. या बैठकीत सर्वानुमते निर्णय घेण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी माध्यमांना दिली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन आणि सुशोभीकरणाच्या कामासाठी मंदिर बंद ठेवण्यात येणार आहे. यामुळे मंदिर समितीनं येत्या पंधरा मार्चपासून सुमारे दीड महिना देवाचं पदस्पर्श दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. भाविकांना देवाचे केवळ मुखदर्शन घेता येईल. या कामाच्या काळात देवाच्या मूर्तीला काचेचे आवरण केलं जाणार आहे. मंदिरामध्ये सर्व नित्योपचार सुरू राहणार आहेत. सकाळी पाच ते अकरा पर्यंत भाविकांना मुखदर्शन घेता येईल असंही मंदिर समितीनं स्पष्ट केलं आहे.